नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका होणार आहेत. अशातच सगळेच राजकीय पक्ष तयारीला लागले आहेत. रणनीती आखली जात आहे. भाजपाच्या वरिष्ठ स्तरावर बैठकी होत आहेत. घडामोडींना वेग आला आहे. तर महाराष्ट्र विधानसभा निवडणुका दिवाळीनंतर दिवाळीनंतर होतील असं बोलले जात आहे. राज्यात सध्याच्या घडीला निवडणूक झाली तर कोणाला किती जागा मिळतील, कोणाला किती टक्के मत मिळतील याबाबतचा नवा सर्वे समोर आला. इंडिया टुडे सी व्हॉट्सअपचा मूड ऑफ नॅशनल सर्वे समोर आला आहे आणि इंडिया टुडे इंडिया टू से टुडे सीचा व्हॉट्सअपचा मूड ऑफ नॅशनल सर्वेनुसार महाविकास आघाडीला एकशे पन्नास ते एकशे साठ जागा मिळू शकतात, तर महाविकास आघाडी महा महायुतीला एकशे वीस ते एकशे तीस जागावर मुसंडी मारू शकते असा अंदाज आहे. मात्र मतांची टक्केवारी पाहिली असता महायुतीला बेचाळीस टक्के मत मिळू शकतात, तर महाविकास आघाडीला चौवेचाळीस टक्के मत मिळू शकतात असा अंदाज वर्तवला जात आहे. तर लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीने त्रेचाळीस पॉईंट एकाहत्तर टक्के मत मिळवली होती, तर महायुतीला त्रेचाळीस पॉईंट पंचावन्न टक्के मत मिळाले मत मिळवण्यात यश मिळालं होतं. तर लोकसभा निवडणुकीनंतर महा विधानसभा निवडणुकीमध्ये देखील महाविकास आघाडीला यश मिळाले असा अंदाज सर्वेच्या नुसार केला जात आहे. शिवाय महाविकास आघाडीला एकशे पन्नास ते एकशे साठ जागा मिळाल्यास महाविकास आघाडी महाराष्ट्रात सत्ता सत्ता घेऊन देखील येऊ शकते. याशिवाय या सर्वेमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना केवळ तीन पॉईंट एक टक्के लोकांची पसंती दर्शवली जात आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.